हुपरी उपनगराध्यक्ष पदासाठीच्या घडलेल्या घडामोडीत बाळासाहेब रणदिवे यांची निवड. हुपरी नगर परिषद निवडणुकीत भाजपा महायुतीची एकतर्फी सत्ता आली. ही सत्ता स्थापन करण्यात आमदार राहुल आवाडे यांची परफेक्ट प्लॅनिंग व घर टू घर केलेला प्रचार याचा सर्वस्वी निर्णय आमदार आवाडे यांनी घेऊन रात्रीतून घडलेल्या घडामोडीत हुपरी नगर परिषद येथे उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडीबद्दल विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. यात उपनगराध्यक्ष बाळासाहेब रणदिवे यांची वर्णी लागली, तर स्वीकृत नगरसेवक म्हणून दीपक बेडगे व उदय पाटील यांची निवड करण्यात आली. सभाध्यक्षस्थानी नगराध्यक्ष मंगलराव माळगे, निवडणूक अधिकारी मुख्याधिकारी अजय नरळे व सर्व नगरसेवक नगरसेविका उपस्थित होत्या. हुपरी नगर परिषदेच्या नवीन स्थापन झालेल्या सत्तेत भाजप शिवसेना शिंदेगट महायुतीची सत्ता आली. यात नगराध्यक्ष मंगलराव माळगे यांची लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवड झाली. आता हुपरीचा रखडलेला विकास पूर्णपणे करणे ही जबाबदारी पेलणे व विरोधी गटाचे दोन सदस्य असून आता तरी हुपरी सुजलाम सुफलाम होते का हे पाहणं गरजेचं आहे.